नमस्कार मंडळी, मी आहे आरती आणि आज आपण बघणार आहोत Diwali Special Kurkurit Chivda. दिवाळी म्हटलं की फराळाशिवाय सण अपूर्णच वाटतो, नाही का? आणि त्यातल्या त्यात पहिला नंबर लागतो तो चिवड्याचा. हा चिवडा अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी बनवूया, तेही बाजारासारखा कुरकुरीत आणि चविष्ट. गॅसवर एक मोठी कढाई ठेवा आणि गॅस सुरू करा. त्यानंतर त्यामध्ये दोन चम्मच तेल टाका. हळद टाकून पोहे टाकून सगळे मिक्स करून घ्या. असं मिक्स झाल्यानंतर त्याला थोडं कडक होतपर्यंत चांगलं परतून घ्या. मित्रांनो, कडक झाल्या झाल्या त्याला एका परातीमध्ये छानपैकी काढून घ्या. सेम पतेलं ठेवून त्यामध्ये तेल, शेंगदाणे व्यवस्थित त्याला शिजेपर्यंत छान परतून घ्या. थोडेसे ब्राऊन झाले की त्याला लगेच एका छोट्याशा कटोरीमध्ये काढून घ्या. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं जिरं, एक चमचा जिरं, मिरची, धने. धण्याला मी छान असं कुटून घेतलंय. धणे घालूया. धण्याची थोडी पूड करून घातली तरी चालेल. छान असं मिक्स करून घ्या. हळद, मिरची पावडर, दोन चमचे मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ. ज्या प्रमाणात तुम्हाला हवं असणार त्या प्रमाणात तुम्ही घालू शकता. एकत्र करून घ्या. त्याला थोडं शिजू द्यायचं. कांद्याला व्यवस्थित ब्राऊन होतपर्यंत शिजवला की चिवडा हा कधीच नरम पडत नाही. त्यानंतर थोडे जिरे पूड एकत्र सगळं मिक्स करायचं आणि आपण जे साईडला बाजूला काढलेले शेंगदाणे होते ते त्यामध्ये टाकायचे. सगळ्यांना व्यवस्थित एकत्र करून घेतल्यानंतर आपण भाजलेले पोहे त्यामध्ये मिक्स करून व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करून घ्या. सगळा मसाला सगळ्या पोह्यांना लागेल अशा प्रमाणे हलक्या हाताने मिक्स करा. मित्रांनो, लक्षात घ्या, जेवढ्या हलक्या हाताने तुम्ही मिक्स कराल तेवढे पोहे तुटण्याची शक्यता कमी होईल. तर अशा प्रकारे हा चिवडा करून बघा. असा हा दिवाळी स्पेशल घरगुती चिवडा करून बघा, नक्कीच तुम्हाला सगळ्यांकडून वाहवा मिळेल. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या चविष्ट दिवाळी फराळ रेसिपीत. शुभ दीपावली.